हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आज जरा उशीरच झाला तुमच्या पूनमताईला व्हिडिओ टाकायला. ती काय झालं, सकाळपासून जरा गुंतली होती मी, त्याच्यामुळं. काय झालं भाऊ बहिणींनो, सकाळपासून व्हिडिओ न टाकण्याचं कारण म्हणजे लय दिवस झाला आता मी आज जास्त घरात म्हणजे कमी रेंजमध्येच लक्ष देते ना, त्याच्यामुळं घरात लय राडा झाला होता. आणि आता गणपती बाप्पा येणार आहेत, तुम्हाला तर माहिती आहे. मग आता चला म्हणलं हळूहळू हळू आपली थोडी थोडी करून स्वच्छता करावी, कारण की एकदा मग परत राडा काढायचा म्हणल्यावर लय त्रास होतो. आणि एकतर माझं हो का मानपाटी एक झाली माझी, आताच आंघोळ तीन केली मी सगळा राडा काढून, भांडीन हिन कुठं बी. आता लेकरांना काय एवढं पुरी काय कुठं बी ठेवते ती ठेवते फोन, पुरी काय कुठलं कुठं बी काय ठेवते त्या, त्याच्यामुळं काय मग घरात माझं कमी. आता ही काम बी जास्त राहतं ना मला, शिलाई मशीन ही, मग त्याच्यामुळं मी कसं आहे दमून जाते, त्याच्यामुळं घरात माझं कमी लक्ष लागतं. तर आज पंधरा ऑगस्ट सगळ्यांना शुभेच्छा तर काय दिल्या नाही तर मी पण आता देते. तर स्वातंत्र्य दिवस आज आपला स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्टाच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि पूनमताईच्या सहपरिवाराकडून. तर लवकरच आपल्या गणपती बाप्पाचं पण आगमन होईल. गणपती बाप्पा बसल्यावर जरा आनंद होतो ना घरात, आनंद वाटतो. लाईट बी गेली, अपूर्वाला टेन्शन. जेवण नाही केलं अजून भाऊ बहिणींनो, काय सांगायचंय तुम्हाला, पोटात अजून अन्न नाही, गळून गळून मरायची बारी झाली या. केलाच नाही ना स्वयंपाक. आता चार वाजता संध्याकाळचं खावं का सकाळचं खावं सांगा बरं तुम्ही. हा चहा पिली सकाळी, सगळी चहा पिल्या ती बसलेत गप. पोरीला मनाने काय सांगाय, जवा वरडून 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 तवा पुरी आहेत ना उभी करते ते. आणली का सरी भांडी लावली का ती? आता आज सुट्टी, उद्या सुट्टी आहे ना, उद्या शनिवार असेल, रविवारी सुट्टी, तीन दिवस तर सुट्टीवरच आहे त्या. तर गणपती बाप्पा बी सत्तावीस तारखेला बसायचं म्हणते ती. होय, गणपती बाप्पाची बी तयारी आपल्याला करावीच लागल आहे. हो का माती आता सकाळीच ही झाडलंय तर ह्याच्यावर कुणी माती घेतली काय मग. मला असा राडा राग येतो ना ही असला राडा केल्यावर.
ही कसं ना मी आता कसलं भारी भावा बहिणीनं घरदार आहे. अव आपला जुना बंगला होता ना तर एवढं तुम्हाला सांगते पावसाच्या दिवसात सगळं धुवून जायचं तरी पण मी त्याची स्वच्छता तेवढी करायची. हम्म ह्या पुरीला एवढं चांगलं घर दार आहे पण नीटनाटकं व्यवस्थित जिथली तिथं ठेवत नाही त्या काय नाही. हा कवर सांगावं, आपल्या घरची स्वच्छता आपण नाही करायचं तर काय शेजार पाजारची येऊन करणार आहेत का? आणि माझ्या तर माग तुम्हाला सांगते, माझ्या माग माझं उद्योग आहे तर ही घरातली कामं करत बसलं ना तर मला दिवसभर असं तोंड निघत नाही मग माझं बाहेर. काय करायचं तुम्ही सांगा. आणि क कोणतं पण काम तरी करावं, वैतागून आखी एनर्जी नाही एनर्जी माझी वायाला गेली भाऊ बहिणीनं. स्वतःच्या माझ्या अंगात ताकद नाही राहिली, माझं खाण्यापिण्यावर सुद्धा लक्ष नसतं या. बरं जाऊन दे आता, नाही लय बडबड करत, परत माणसाला पूनमताई बडबड लागली करायला. हे काय मॅचिंग मॅचिंग केली आहे, होतंय ना मॅचिंग ह्याच्यावर? कानातलं घातलंय ह्याचं मागवलेलं आपण मॅचिंग मॅचिंग कानातलं घातलंय, मस्त साडी नेसली. लई झालं सा साड्या मस्त आहेत पण नेसायला काय होतं माहिती आहे का भाऊ बहिणीनो, म्हणजे ही होत नाही दिवसभर माझ्या माग माझं तुम्हाला सांगते येडता कवा म्हणलं साडी नेसून बसावं, आपल्याला कुठं जायचं यायचं म्हणलं तर ठीक आहे गोष्ट साडीची, त्याच्यात असं काय काम करायचं म्हणलं की साड्या नेसल्यावर म्हणजे कम्फर्टेबल वाटत नाही ना. तर आता हो का इतकं माझं मान पाट असा खांदा दुखायला लागलाय ना का त्याचं नाव तीच, असं नुसतं फोन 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 करायला लागलंय. जास्त वाकून कामं केली की एक त्रास चालू होतो जास्त मला. ही मेंदूतली मागून शिर दुखती एक वायलच, मग असं दुसऱ्या कामावर माझं लक्ष लागत नाही. तर चला अजून डोकसं नाही विचारलं काय नाही, लाईट गेली, नवरा येईल आज घरी बाजार हाट घेऊन खायला पियाला, खायला प्यायला लागलच की. तसं तर बोलायची कॅपॅसिटी राहिली नाही बरं का माझी, कॅपॅसिटी संपलेली बोलायची भाऊ बहिणीनं.
म्हणून आपली हो का आवरून स्वतःच बसली आता इथं मी. आता माझी लागली मान पाटलंय दुखायला, बसू सुद्धा वाटाना इतकं फुनफुन करायला लागलेली आहे. तर गणपती बाप्पाची तयारी कुणी कुणी केली? आपली तर चालली अजून हळूहळू हळू थोडी थोडी करून म्हणलं करावी आपली गणपती बाप्पाची तयारी. आता गेल्या वर्षी आपलं गणपती बाप्पा ही काय इथंच ह्या खिडकीपाशी बसावलं होतं, मी बसली ह्या ठिकाणीच बसावलं होतं गणपती बाप्पा. जसं नवीन घरी राहायला आलोय ना तसं गणपती बाप्पा बसावतो ना. आता तीन वर्ष झालं, पूर्ण झालं तीन वर्ष. आता ही चौथं वर्ष चालू झालं म्हणजे आपण गणपती बाप्पा बसवणार ती. तर बघू यंदाचं नियोजन कुठं आहे बसवायचं, हिथं बसवायचं आहे का तिथं शेडमध्ये आहे, बघू काय. अगं अपूर्वा भात कर आपला का काय बघ.
बंद केलेला आहे गॅस.
शिवन्या कुठे गेली?
काय इथं बसली.
शिवन्या पुरीनं लय काम करू लागलं शिवन्याने, भावा बहिणीनं. मोठ शिवन्याने माझ्या हाताखाली भांडी कुंडी, शिवन्या लय अपूर्वा जरा घाळ आहे बरं का, नाही तर पिया पण आहे बरं का. पिया पण अशी मनाने काम करते, पण त्या अपूर्वाचं आहे ना लय अवघड आहे, कसं व्हायचं आणि कसं नाही पुढं तिचं. मी तर लय विचार करते, कारण की तिला एक काम दहा वेळा सांगावं लागतं तवा जाऊन कुठं उठती पुरगी. आणि शिवन्या आहे ना, शिवन्या पिया पिया तर मनानेच करते, तुम्हाला तर माहिती आहे, पियाला सांगायची गरज नाही, कारण की पियूला माहिती आहे आईला मनाने काम केलं तर बरं वाटतं. हा त्याच्यामुळं पियाला काय सांगायची गरज नाही. आणि ती एकटी तरी कवर करणार. अपूर्वाने तिला मदत करू लागाय पाहिजे का नाही का पाहिजे, पण अपूर्वा इतकी अंगाला आणते ना भावा बहिणींनो, लय अंगाला आणते. कसं व्हायचं या पुरींचं? हम्म एक काम कंप्लीट अपूर्वाला नाही नाही म्हणलं तर दहा ते पंधरा वेळा सांगावं लागत असेल. त्या पियाचं ऐकत नाही, माझं ऐकत नाही, कुणाचंच नाही. ती काय तिचं पार डोकसं ही झालंय का काय कुणास ठाऊ. हा पुढं जाऊन आपण नांदायच्या घरी गेल्यावर कसं व्हायचं बरं? हा कवर पुरीला सांगावं, मेंटलवाणी करते. मग माझं एक एक दिवस लय टाळकं फिरतं. बहिणी बहिणींनी मिळून मिसळून करायला पाहिजे का नाही घरातली कामं धंद? हा अंग काढून घ्यायचं प्रत्येक वेळेस. ती मोठी पोरगी तरी तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं करती पिया, हिला कळू नाही वय. आता काय बारीक आहे का? बारीक असल्या विषय वेगळा आहे. ती शिवन्या ती करते टुपू टुपू काम, पण ह्या पोरीला काय फरक पडत नाही.
मला असलं आहे ना आईंदाडे माणूस असलं ना माझं लय टाळकं फिरतं भाऊ बहिणीनं, टूप लाईन पिटती माझी. चला भाऊ बहिणीनं जेवण करते आता, तीन चार वाजत आल्यात, अजून काय जेवण नाही केलं मी पण. थोडं जेवते आणि आराम करते. जेवायला सुद्धा मला बसू वाटत नाही, एवढं माझं पाटण आता सुजलेलं आहे पाटण माझी, जेवायला सुद्धा बसू वाटायचं नाही, इतका त्रास होईल. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. आणि कवर सांगायचं, दवाखाना करून बी कटाळली मी. ती एम आर आय नसल्यामुळे योग्य निदानच व्हायना दुखण्याचं, काय सांगायचं तुम्हाला. म्हणून मी कुठं जास्त फिरत पण नाही.